सरत्या वर्षाचा शेवटचा दिवस तसेच शनी अमावस्येनिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र Shani Shingnapur येथे लाखो भाविकांनी शनी दर्शन घेण्यासाठी गर्दी केली आहे. रात्री 12 वाजेपासूनच शनी शिंगणापुराला श्री शनिदेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. शुक्रवारी 7:56 अमावस्या काळ सुरू झाल्यानंतर पुढील 24 तास शनी अमावस्या समजली जाते. सर्वात जास्त काळ असणारी अमावस्या असल्याने देश विदेशातून भाविक दर्शनासाठी येत आहे. गर्दीचा उच्चांक पाहता शनी देवस्थान व जिल्हा प्रशासनाने भक्तांच्या सोयीसुविधांसाठी मोठी तयारी केली आहे. वाहतूक व्यवस्थेसह भाविकांना सुलभ दर्शन घेता येईल यासाठी आज VIP दर्शनसह चौथऱ्यावरील दर्शन बंद करण्यात आले आहे. अमावस्या पर्वात 7 ते 8 लाख भाविक दर्शनास येत असतात. त्यातच सध्या सुट्ट्यांचा काळ असल्याने भाविकांची गर्दी देखील जास्त राहणार असल्याचे देवस्थानच्या विश्वस्तांकडून सांगण्यात आले.
सरत्या वर्षाला निरोप देऊन चैत्र पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जे आहे आज शनी अमावस्येच्या शुभ मुहूर्तावर आज Shani Shingnapur येथे भाविकांनी शनीच्या दर्शनासाठी अलोट गर्दी जी आहे ती करताना केलेली दिसत आहे. आपण सध्या अहिल्यानगर जिल्ह्यातील Shani Shingnapur येथे आहोत. शनी शिंगणापूरमध्ये जे आहे ते भाविकांची जी गर्दी आहे ती गर्दी जी आपण पाहतो ती अत्यंत अलोट जी गर्दी आहे ती पाहायला मिळत आहे. शनीच्या चौथऱ्यावर आज जी भाविकांची शनी अमावस्येच्या निमित्ताने जी गर्दी लक्षात घेऊन चौथऱ्यावर जी गर्दी आहे ती गर्दी जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे दर्शनासाठी भाविकांना. त्याचबरोबर जे आहे दर्शन जे आहे भाविकांना ते आज खालूनच दर्शन सर्व भाविकांना एक समान घेण्यात दिलं जाणार आहे. आज जे चौथऱ्यावरून जे तेल वाहण्यासाठी जे भाविक जात होते ते भाविकांच्या चौथऱ्यावरचे जे दर्शन आहे ते बंद करण्यात आलं आहे. आपण पाहू शकतो अलोट जी गर्दी आहे ती गर्दी आज दर्शनासाठी शनिदेवाच्या दिसत आहे. आणि या सगळ्या गर्दीचा उच्चांक आहे जो आहे तो रात्रीपासूनच दिसत आहे. रात्रीपासूनच शनिदेवाच्या दर्शनासाठी जी रीग लागलेली आहे. आज सकाळी पहाटेपासूनच जे आहे मोठी गर्दी ही इकडे पाहायला मिळत आहे. ज्या लाखोंच्या संख्येने जे भाविक आहेत ते या शनिदेवाच्या दर्शनासाठी आलेले पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर आज शनी अमावस्या आणि गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीने जे आहे ते मोठी पोलिसांचा जे बंदोबस्त आहे ते देखील आपल्याला या सगळ्या प्रिमासाईज मध्ये पाहायला मिळतो. तसेच या सगळ्या पार्श्वभूमीवर कुठेही वाहनांची कोंडी होऊ नये त्यासाठी प्रवाशांना सुलभ वाहन यावे त्यासाठी देवस्थान आणि ग्रामपंचायत यांच्या वतीने जे आहे वाहतुकीची जी व्यवस्था आहे ती मंदिराच्या 500 मीटरच्या बाहेरच जी आहे ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण आता पाहिलं की कशी गर्दी या सगळ्या शनिदेवाचं आहे दर्शनासाठी केलेली आहे. त्याचबरोबर जे आहे आज शनी जे आहे ती कुंभ राशीतून मीन राशीत जाणार असल्यामुळे त्याचा देखील एक मोठा परिणाम होऊ नये यासाठी भाविक जे आहेत ते दर्शनासाठी आज इथे आलेले पाहायला मिळत आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.
आज बऱ्याच वर्षानंतर दिवसभर शनी अमावस्या आलेली आहे आणि त्याचबरोबर आज शनी पालटसुद्धा आहे. एक 2-3 राशीमध्ये प्रवेश शनीचा होणार आहे आणि काही राशींची साडेसाती आज संपणार आहे. हे सर्व योग पर्व असल्यामुळे आणि सलग 3 दिवस हॉलिडे आहे आणि त्यामुळे आज भरपूर गर्दी या देवस्थानाला होणार आहे. शनेश्वर देवस्थान ट्रस्टने सर्व गर्दी, संभाव्य गर्दी लक्षात घेऊन, उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन पार्किंग व्यवस्थाही मंदिराच्या जवळ केलेली आहे. त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, दर्शन सुलभ होईल, या सर्व सुविधा या ठिकाणी केलेल्या आहेत. भक्तांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. ॲम्ब्युलन्स असेल किंवा आरोग्यसेवा असेल, पाण्याची सोय असेल, त्याचबरोबर लहान मुलं असतील, ह्या सर्व गोष्टी. आणि आज शनी अमावस्या जास्त गर्दी असल्यामुळे चौथऱ्यावरती कोणालाही दर्शन नाही, सर्वांना चौथऱ्याखालून दर्शन दिलेलं आहे आणि त्यामुळे दर्शनाला काही वेळ लागणार नाही. आणि संभाव्य असा अंदाज आहे की आज दिवसभरामध्ये 8 ते 10 लाख लोक या ठिकाणी येतील आणि सर्वांचं दर्शन व्यवस्थित होतील, या प्रकारची काळजी शनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाने घेतलेली आहे.
आज शनी अमावस्या आहे आणि जुन्या वर्षाचा लास्ट शेवटचा दिवस आहे आणि उद्यापासून आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करतोय. आणि आजचा दिवस फार वर्षांनी हा योग येतो की शनी अमावस्या आणि ग्रहांच्या ज्या दिशा बदलत आहेत, तर त्या योगाने आज देवाच्या दर्शनासाठी आम्ही सकाळी 4 वाजताच पुण्याहून निघालेलो आहे आणि इथलची सगळ्यांची भक्ती, सगळी गर्दी बघून एकदम मन गहिवरून आलेलं आहे आणि देवाचे दर्शन बघण्याला आम्हाला यश मिळाला. याबद्दल मी हे सगळं देवाच्या आशीर्वादाने शक्य झालेलं आहे, त्याबद्दल मी देवाचे आभारी मानतो आणि सगळ्यांच्या आरोग्याची आणि सर्वांच्या आयुष्याची उदंड आयुष्य लाभो आणि देवाची सगळ्यांवर अशी कृपा असो ही विनंती करतो.
हा, आम्ही दरवर्षी येतो शनी शिंगणापूरला. आम्ही संगमनेरवरून आलेलो आहोत आणि एवढी प्रचंड गर्दी, एवढा प्रतिसाद पाहून खूप छान वाटलेलं आहे. आणि आज सर्वांचे बऱ्यापैकी ग्रहमान सगळ्यांचे बदलणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही दर्शनासाठी आलेलो आहे.
मैं महाराष्ट्र पारेगांव से आया हूँ, प्रॉपर राजस्थान से, पाली डिस्ट्रिक्ट से हूँ और मैं हर साल इधर शनि महाराज के अमावस को आता हूँ, लेकिन ये साल है ना बहुत अच्छा लग रहा है देख के और मतलब इतना गर्दी देख के लाखों में पब्लिक आया है। व्यवस्था बहुत सही है और मैनेजमेंट भी सही है और भी आएंगे अगले साल, हर साल आते रहेंगे।